सत्तावीस गावातील पाणी पुरवठा होणार सुरळीत. भारतीय जनता पक्षातील ग्रामीण भागातील पदाधिकाऱ्यांचा पाठपुराव्याला यश. दोन हजार एकोणीस साली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना ग्रामीण भागात चारशे एकोणीस कोटीची अमृत योजना आणली गेली, ज्यात केंद्र, राज्य आणि महानगरपालिका मिळून एकत्र निधीतून ही योजना कार्यान्वित झाली. मात्र उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना अडीच वर्षे ही योजना स्थगित ठेवली गेली. मात्र आता महायुती शासन आल्यानंतर आता ह्या योजनेला वेग आला आहे. एकंदरीत पस्तीस जलकुंभाचे पाईपलाईनचे काम आता पूर्णत्वास येऊ घातले आहे. काम अंतिम टप्प्यात आले आहेत. या अनुषंगाने ग्रामीण भागात ह्या कामाचा मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या सहकार्याने आणि महायुतीतील मित्रपक्षाच्या साक्षीने ह्या कामात आता यश आले. लवकरच याचा अहवालही सादर केला जाईल. येथील प्रत्यक्ष कामाची पाहणी, दौरे करून माहिती भाजप पदाधिकारी देत आहेत. Bureau report, Dombivli Fast.
जलकुंभ हे पूर्ण सत्तावीस गावांमध्ये तीस ठिकाणी प्रगतीपथावरती जलकुंभाचं काम आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ बऱ्याचशा जलकुंभांचे काम हे seventy seventy five percent complete आहे. असे कमीच जलकुंभ आहेत की ते एक फोर्टी फाय फिफ्टी पर्सेंट काम झालेलं आहे. तर हे जलकुंभ झाल्यानंतर नक्कीच ह्या सत्तावीस गावातील पाण्याचा प्रश्न हा पूर्णत्वास नेण्यासाठी महायुती म्हणून आम्ही प्रयत्नशील आहोतच. आणि त्यामध्ये तुम्ही जसं विचारता की पाण्याचं किंवा पुढे पुढे ह्याच्या पुढेसुद्धा जर ब विकास कामं बऱ्याच ठिकाणी चालू आहेत आणि नवीन वसाहती आल्यामुळे ह्याचं पुढे जाऊन आम्ही बारवी डॅमसारखा अजून एखादं डॅम जर करता आलं ते सुद्धा आम्ही राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे मागणी करणारच आहे. सध्या आमच्या किंवा जनतेच्या मनातील आपल्या इथे एक अजून एक बारवी ड धरणसारखं दुसरं एक काम कुंभारली गावामध्ये प्रगतीपथावर नेण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू भारतीय जनता पार्टी म्हणून.
हे जवळजवळ एकोणीसशे त्र्याऐंशीपासून सत्तावीस गावांचा फुटबॉल झालेला आहे. कारण की सुरुवातीला महापालिका आली, नंतर परत महापालिकेतनं बाहेर काढलं, पंच्याण्णवच्या निवडणुका झाल्या, त्यानंतर परत महापालिकेतनं बाहेर काढले गेले, दोन हजार दोनला ग्रामपंचायती आल्या. गृ आणि त्याच्यामध्ये जो बहिष्काराचा काळ होता, ही टोटल बिलं त्या बहिष्कारातली आहेत आणि मला वाटतं लवकरात लवकर सरकार हे बिलांचं मध्यस्थी करून मिटवून देतं.
काल आम्ही पाहणी केली त्यामध्ये जवळजवळ एकोणीस गावांमध्ये ज्या टाक्याचं काम चालू आहे, आम्ही पाहणी केली, जवळजवळ फिफ्टी पर्सेंट टाक्यांचं काम पूर्ण झालेलं आहे. एक सात आठ टाक्यांचं काम नव्या नाईंटी पर्सेंट पूर्ण झालेलं आहे. शिवाय जे स्टोरेज संप आहेत त्यांचं शंभर टक्के काम पूर्ण झालेलं आहे. आणि त्यांना त्यांनी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ मार्च फेब्रुवारी मार्चपर्यंत त्यांचं ही जी दहा बारा कामं आहेत ती पूर्ण होतील. तुम्ही जरी बघितलात की ज्या ठिकाणी एक टाकी आहे ज्या गावाला, त्या गावाची टाकीची कॅपॅसिटी जवळजवळ वीस ते पंचवीस लाख एवढी कॅपॅसिटी पाण्याची आहे. शिवाय त्यांना स्टोरेज टाकी पण दिलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी अशा एकच ज्या ज्या ग्रामपंचायत ज्या पूर्वी वार्ड आहेत त्या वार्ड वार्डमध्ये टाकीच नाही आहे, अशा ठिकाणी वीस वीस लाखाची दिलेली आहे. पण ज्या वार्डामध्ये दो ऑलरेडी एक टाकी आहे आणि दुसरी टाकीचं काम झालेलं तिथे दहा दहा लाख लिटर, पंधरा लाख लिटर किंवा सा आठ दहा लाख लिटर अशी व्यवस्था केलेली आहे. म्हणजे हे त्या जे ही जी योजना मांडलेली आहे ही त्या गावाची लोकसंख्याला लक्षात घेऊनच मांडलेली केलेली आहे.